श्री स्वामी समर्थ. आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ मठ धोंदई येथे. तर दत्त जयंती निमित्ताने श्री स्वामी समर्थ मठ मंदिर धोंदई योगीनगर तळोजा पनवेल येथे चालू होता दत्त जयंतीचा भव्य असा सप्ताह, जेथे भजन कीर्तनाचा आनंद आपल्याला अनुभवायला मिळत होता. तर त्यातीलच काही क्षण तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघितले असतील, पुढे व्हिडिओमध्ये ते पूर्ण क्षण तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर हा आहे श्री स्वामी समर्थ मठ मंदिरातील परिसर आणि हा आहे श्री स्वामी समर्थांचा मंदिर मठ.
ते त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
आता आपण इकडे पाहू शकतोय छान असं
त्याचप्रमाणे हरगुडे गुरुजी ज्यांनी सर्वांचा साथ सत्कार होता ते आदरणीय अंकुश मुजुमदार ते राठोड सुद्धा इथे आपण आशीर्वाद होतात.
कौलारू मंदिर आहे. आता ही आहे आपली मंदिराची पायरी, आपण जातोय आतमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, इकडे पूजा देखील मांडलेली आहे.
तुमचा आशीर्वाद करण्यासाठी
आणि श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मी आदरणीय मंगलमूर्ती महाराज यांना विनंती करेन की त्यांनी आपला ते शाल
श्री स्वामी समर्थ. हे आहे महाराजांचे आसन आणि महाराजांची प्रसन्न मूर्ती आपल्याला येथे पाहायला भेटत आहे. आणि ह्या आहेत महाराजांच्या चरण पादुका. आशीर्वाद असावा महाराज. श्री स्वामी समर्थ. तर मगाशी आपण पाहिलं श्री स्वामी समर्थांचा मठ मंदिर आणि हा आहे श्री स्वामी समर्थ मठ मंदिराच्या आसपासातील परिसर. येथे श्रीकृष्णांची भव्य मूर्ती सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच ठिकाणी भाविक भक्तांसाठी जेवणाची प्रसादाची सोय सुद्धा केली जाते. आणि येथे स्वतःचं ताट स्वतः धुवून ठेवणे ही पद्धत सुद्धा आहे, ही अगदीच उत्तम आहे. आणि हे आहे मित्रांनो श्री नवनाथांचं मंदिर. येथे श्री नवनाथांचं मंदिर आहे, श्री महादेवाचं मंदिर आहे. इकडे आपल्याला महादेवांचे विविध स्वरूप देखील पाहायला मिळतील. शिवलिंग आहे, बाप्पाश्रींचे मंदिर आहे, इकडे समाधी सुद्धा आहे. बरंच काही आहे येथे बघण्यासाठी. आपण येथे पाहू शकता बाप्पांचे मंदिर आहे, शिवलिंग सुद्धा आहेत, यज्ञकुंड आहे. त्याचबरोबर हे आहे समोर आहे श्री नवनाथांचे मंदिर, श्री दत्तप्रभूंचे मंदिर आणि येथे आहे श्री महादेवाचे मंदिर सुद्धा आहे. येथे आपण बघू शकतो छान लाइटिंग केलेली आहे, सजावट सुद्धा आहे. अगदी मन प्रसन्न होतं येथे येऊन. आणि आता रात्रीचा वेळ असल्या कारणाने चंद्रदेवता सुद्धा आपल्याला दर्शन देत आहेत. आणि अगदीच अगदीच छान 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 प्रसन्न वाटतं या मंदिरात आल्यावरती. व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलेला भजनानंद अनुभवूयात.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी, ज्ञानेश्वराशी, ज्ञानेश्वराशी. पुंडलीक वरद हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत शिरोमणी तुकाराम महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम
कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. रत्नांची आरास साज मखमली, रत्नांची आरास साज मखमली, रत्नाची आरास साज मखमली, रत्नाची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड बोली, त्यावर सुगंधी फुले गोड बोली, झुळक कोवळी चंदनासारखी, झुळूक कोवळी चंदनासारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
घट अंधियारा, नैन नाही सूझे, ज्ञान का दीपक लगा दीजो रे, ज्ञान का दीपक लगा दीजो रे, विष की लहरिया, विष की लहरिया उठत घट अंबर, विष की लहरिया उठत घट अंबर, अमृत बूंद, अमृत बूंद छुआ दीजो रे, गुरु मैया लागो नाम लगा दीजो रे, गुरु मैया लागो नाम लखा दे जो, नाम लखा दे जो.
सुखाचे जे सुख चंद्रभागे सुखाचे जे सुख चंद्रभागे सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख पुंडलिका पाठी पाठी, पुंडलिका पाठी उभे ठाके, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख.
विठोबाचे पाय, विठोबाचे पाय, विठोबाचे पाय, विठोबाचे पाय, मना धाव घेई विठोबाचे पाय, मना धाव घेई विठोबाचे पाय, विठोबाचे पाय, विठोबाचे पाय, मना धाव घेई सुख ठाई ठाई अमृताचे, सुख ठाई ठाई अमृताचे, सुख ठाई ठाई अमृताचे, विठोबाचे पाय, विठोबाचे पाय, मना धाव घेई विठोबाचे पाय. डोळे भरी पहा, डोळे भरी पहा, डोळे भरी पहा, विठ्ठल सावळा, विठ्ठल सावळा.
वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दिगंबरा
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्लॉग, ज्याच्यामध्ये भक्तीचा रस होता, भजनाचा आनंद होता, मित्रांची साथ होती आणि भगवंताचा आशीर्वादसुद्धा होता. तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते, आणि असेच व्लॉग्स पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.